दर्शनाला मंदिरांमध्ये जाते मी आता माझ्या आईला अष्टविनायकला घेऊन गेले रेणुका मातेला घेऊन गेले शिर्डीला घेऊन गेले लाईन मध्ये उभारणारा माणूस ना माझ्या जिल्ह्याचा आहे ना माझ्या पक्षाचा आहे पण तो म्हणतो ताई तुम्ही विजयी व्हाव्या ही जीवनामध्ये फार मोठी शिडोरी आहे असं देशाला जेव्हा चौदा मध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लाभले त्या सगळ्या जी एक सगळ्यांनी श्रमाची आहुती द्यायची होती त्याच्यात मुंडे साहेबांचा नक्कीच मोठा एक रो रोल होता आज ते नाहीत दहा वर्ष आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलं आणि प्रधानमंत्री दहा वर्ष समाजासाठी वंचितांसाठी उभे राहिले त्या प्रधानमंत्र्यांना परत एकदा हॅट्रिक करताना पाहायचं आहे हे संपूर्णतः त्यांचं श्रेय आहे उद्याचा दिवस आजचा दिवस त्यांच्या ते मागे अनेक लोक ज्या शक्ती अनेक वर्ष काम केलेल्या आहेत पक्ष म्हणून त्या सगळ्या पक्षांच्या शक्तीचा दिवस विजय निश्चित असावा असे माझं योगदान आहे आणि बडजिल्ह्याच्या भविष्यासाठी ते आवश्यक आहे एवढी प्रार्थना करते की माझा विजय असावा आणि त्यांनी मला लोकांची सेवा करायची संधी घ्यावी किंवा आपण संघर्ष माझ्या वाट्याला येतो कारण कदाचित माझे तशीच म्हणजे माझ्या जीवनाचा प्रवासच तसा असावा आणि संघर्ष येतो म्हणूनच घडतो माणूस एवढ्या संघर्षातही आपली वैचारिक पातळी शाब्दिक पातळी आपल्या आचरणाची पातळी आम्ही ढळू दिली नाही हे मुंडे साहेबांचे संस्कार आणि जेव्हा मोठा संघर्ष